कल्पनेचा झरा.
मराठी कवितांचा अमूल्य ठेवा.
शेताला कुंपणाची भीती नसावी, घरातली कणगी कधी रिती नसावी. शेताला कुंपणाची भीती नसावी, घरातली कणगी कधी रिती नसावी. थेंबा थेंबाचा तुषार माझ्या रानात नाचावा, शेतातल्या चिंचेखाली मज विसावा मिळावा. नको नको रे त्याले दुष्काळाचा मारा, माझ्या गाई वासराले मिळू दे रे चारा. नको कोणाची नजर कटाक्षाची माझ्या मोत्याच्या दाण्यावर. नको कोणाची नजर कटाक्षाची माझ्या मोत्याच्या दाण्यावर. रोख असू दे सूड असू रवण्यावर. अशाच नवनवीन कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.